स्वतंत्र काहीतरी केलं पाहिजे, कोणाचाही आपल्यावरती ताबा असता कामा नये. सव्वा लाख लिटर कपॅसिटीची आरसीची टाकी बांधून तशी मी एका एकरात इथं चाळीस झाडं आंब्याची आणि चाळीस चिकूची लावली, दहा टनापर्यंत उत्पादन मिळालेलं आहे. तर कोणत्याही प्रकारचा मजूर वापरण्यात आलेला नाही. तुम्ही हसाल बरं का या गोष्टीला. स्वतः एक चांगला फॅब्रिकेटर आहे, चांगला गौंडी आहे, कार्पेंटर आहे. माझा छंद जोपासण्यासाठी जवळजवळ तीन एक लाखाची सामुग्री आहे. आतापर्यंत जवळजवळ आठ वेळा वेगवेगळ्या टीव्ही चॅनलनी माझा गौरव केला आहे. गेल्या दोन वर्षात मी आमरस तयार करण्यामध्ये आणि तो दोन वर्ष टिकवण्यामध्ये यशस्वी झालो. लोकांचं आरोग्य बिघडणार नाही अशा प्रकारचा आमरस तयार करायचा हेतू माझ्या डोक्यात होता. अठराशे बाटल्या आमरस तयार केला. बाकीचे आंबे आपल्या एवढी म्हातारे झाल्यामुळे आपण त्यांना काही फेकून देत नाही. जर नारळाचं तेलच काढलं तर परवडतंय का बघू. कोल्ड प्रेस्ड घाण्यावरती तेल काढतो.
काय असतं कोल्ड प्रेस
कोल्ड प्रेस घाणा म्हणजे आपल्या महाराष्ट्रात नव्हे तर कर्नाटकात सुद्धा हजारो हेक्टर जमीन दोन तास योगाचं प्रॅक्टिस करतो. त्यामध्ये तुम्ही विचाराल काय, पंजाबमध्ये किंवा उत्तरेकडे गहू खाल्ला जातो, गहू सुद्धा तेवढाच प्रभावी आहे. म्हणजे आहाराला काय म्हणाल तुम्ही हो, कुठला आहार चांगला? शेजारीची बायको प्रत्येकाला नेहमी सुंदर वाटते, तसं नाही आहे. मुहूर्तावर म्हणजे तीन ते सहा यातल्या कालावधीमध्ये आपण.
जय शिवराय मित्रांनो, मी पृथ्वीराज. आज आपल्यासोबत आहेत प्रगतशील शेतकरी, कृषीभूषण, शेती प्रगती पुरस्कार प्राप्त असे व्यक्तिमत्व बापूराव कोरडे, राहणार भाटमरळी, तालुका सातारा. यांच्यासोबत आज आपण त्यांचा जीवन प्रवास थोडक्यात जाणून घेणार आहोत. नमस्कार साहेब.
नमस्कार.
तुम्ही अगोदर कोणत्या क्षेत्रात होता?
शेती मी आता तीस वर्ष या ठिकाणी काम करतोय. त्यापूर्वी मी माध्यमिक शिक्षक म्हणून काम करत होतो आणि ते काम करीत असताना इंग्रजी हा माझा प्रमुख विषय आणि तोच विषय मी वरच्या वर्गांना म्हणजे फक्त दहावीला शिकवत होतो.
सालची गोष्ट.
आता मी एकोणीसशे शहात्तर साली माझ्या नोकरीची सुरुवात केली. त्याच्या अगोदर ही अनट्रेंड सर्व्हिस तीन चार वर्ष केली आणि मग शहाण्णव साली म्हणजे वीस वर्ष नोकरी करून मी ऐच्छिक सेवानिवृत्ती घेतली आणि या ठिकाणी जिथं आपण बसलोय त्या ठिकाणी एक कामाला सुरुवात केली.
किती साली सुरुवात केली इकडे या क्षेत्रात?
हा, इथं मी एकोणीसशे शहाण्णव साली आंबा, चिकू, नारळ या प्रकारच्या फळझाडांची लागवड केली आणि मग त्याच ठिकाणी राहून त्याचं संगोपन करीत राहिलो. अंदाजे या ठिकाणी मी आता तीस वर्षे वास्तव्य करतो आहे.
शिक्षण क्षेत्रातून शेतीकडे कसे काय आला?
मला शिक्षण क्षेत्र खूप आवडत होतो. मी शिक्षण क्षेत्रात खूप प्रयोग प्रयोगही केले आणि ते यशस्वी प्रयोग होते. मला असं जाणवलं, मी यौगिक अभ्यास करत होतो आणि ते करत असताना असं जाणवलं की माझं बालपण आई वडिलांच्या गुलामगिरीत गेलं, पुन्हा शाळेत गेलो, म्हणजे मा प्राथमिक शाळा असेल, माध्यमिक शाळा असेल, तर तिथं मग त्या शिक्षकांची गुलामगिरी, त्यांनी सांगेल तेच ऐकायचं, तेच करायचं. त्यानंतर शिक्षक झालो, तिथं मुख्याध्यापक आणि संस्था संयोजकाची आणखी गुलामगिरी. आता किती वर्ष आपण गुलामगिरीत काढायचं, म्हणून मग आपण स्वतंत्र काहीतरी जगायला पाहिजे, स्वतंत्र काहीतरी केलं पाहिजे. कोणाचाही आपल्यावरती ताबा असता कामा नये. आपल्या मनामध्ये जे विचार येतील, आपणाला जे सुचेल, ज्यात आपणाला आनंद वाटेल, तशा पद्धतीचा दिवस प्रत्येक दिवस घालवता यावा, यासाठी मी एकूण एकोणीसशे शहाण्णव साली व्ही आर एस घेतला आणि या ठिकाणी मौज म्हणून शेती करायचं नाही आहे, एक मौज आनंद लुटायचा, वनश्री निर्माण करायची, हिमालयासारखं वातावरण तयार करायचं आणि त्या वनश्रीमध्ये त्या स्वच्छ वातावरणात राहायचं, या उद्देशाने या ठिकाणी सुरुवात केली.
विहार
खरं शेती करून पैसे मिळवणं हा उद्देश नव्हता बरं का, आणि त्या उद्देश तो उद्देश आजही ठेवलेला नाही आहे. थोडीशी पेन्शन आहे, त्या पेन्शनवर आनंदानं जगायचं एवढंच उद्दिष्ट ठेवून मी आजपर्यंत खूप छान जगतो आहे.
शेती करताना तुम्हाला कोणकोणत्या अडचणी आल्या? जेव्हा आंब्याची बाग पहिल्यांदा म्हणायचे पाण्याची व्यवस्थापन नव्हतं, तुम्ही कुठनं लांब आणायला लागायचं ना पाणी,
इथं जेव्हा रोपं लावली तेव्हा जवळपास पाणी नव्हतं. ओढ्या शेजारून एक ओढा वाहतो, तो त्यावेळेला वाहत नव्हता, अंदाजे तो अर्धा किलोमीटर तरी असेल.
किती लांब आहे तरी?
मग त्या ओढ्यात ज्या ज्या ठिकाणी पाणी आहे तिथून ते मग डोक्यावर आणायचं आणि झाडांना घालायचं. दोन तीन वर्ष अशा प्रकारे डोक्यानं पाणी आणून पा झाडांच्या पाण्याचं व्यवस्थापन केलं. हळूहळू काय झालं, त्यामध्ये निसर्गानं किंवा परमेश्वरानं मला साथ दिली, थोडीशी वेगवेगळ्या कल्पना सुचवल्या आणि त्या कल्पनानुसार इथं एक बोरवेल घेतली. पाण्याचं स्वतःच पाण्याचं काहीतरी नियोजन असावं म्हणून. त्या बोरवेलला काही फार पाणी लागलं नाही, परंतु बाग बागेचा सांभाळ होईल अशा प्रकारचं पाणी लागलं. आता हे पाणी डायरेक्टली देता येत नव्हतं म्हणून एक टाकी बांधली. अर्थात टाकीची कपॅसिटी सुद्धा आपण पंपिंग करून त्या बागेला पाणी देता यावं या अशा स्वरूपाची, म्हणजे जवळजवळ सव्वा लाख लिटर कपॅसिटीची आरसीची टाकी बांधून, त्यावेळेला लाईटचा असा विषा वेगळा प्रॉब्लेम नव्हता, त्यामुळं मग त्या बोरवेलमधनं चोवीस तास पंपिंग करून ते पाणी टाकीत साठवायचं आणि मग टाकीत साठलेलं पाणी ड्रीपच्या साहाय्यानं, पहिल्यापासूनच इथं फ्लड इरिगेशन करणं शक्य नव्हतं, म्हणजे पाटपाणी देणं. का त्याचं कारण असं की पाटपाणी देण्या इतकं पाणीच उपलब्ध नव्हतं. म्हणून मग गरजे एवढं मग इतर काही फळबा फळझाडांची लागवड कर, केळीसारख्या फळझाडांची लागवड किती पुरेल पाणी. मी जरा अभ्यासू आहे सर्व प्रकारच्या फळझाडांच्या शेती म्हणजे फळझाडांच्या पाण्याच्या गरजेचा अभ्यास केला आहे. सगळ्या प्रकारचा अभ्यास केल्यानंतर मग ड्रीप इरिगेशनचा खूप सखोल अभ्यास केला आणि मग त्या माध्यमातून आपणाला किती पोचता येईल. लोक तसं करत नाही आहेत बघा. लोक काय करतात, पाण्याची उपलब्धता किती आहे, त्या पिकाची गरज किती आहे याचा कसलाही विचार न करता कोणत्या प्रकारचं युनिट तिथं बसवतात आणि मग त्यांना काही असं छानपैकी करता येत नाही. मी तसं नाही केलं.
उत्पन्न भेटत नाही पाहिजे तेवढं.
हा आणि मी तसं नाही केलं. माझ्याकडे पाणी किती आहे याचा अभ्यास केला, मग किती लागवड केली पाहिजे हाही विचार केला. मी आंतरपीक केळी घेतलं होतं बघा.
घेतलं ह्या बागेत
पुन्हा काय झालं, हा पुन्हा काय झालं की परमेश्वराची खूप साथ मिळत गेली, कारण शेजारून जो ओढा वाहतो त्याच्या पश्चिमेच्या बाजूला एक मायनर इरिगेशन डॅम तयार करण्यात आला आणि मग त्या डॅमचा जो पाझर असे तो ओढ्याला वर्षभर वाहू लागला. मग त्याच्यावर पंप त्याच्यावर पंप बसवून मग मी हवं तेवढं पाणी माझ्या टाकीत टाकू लागलो आणि मग पाण्याची गरज आहे ती शंभर टक्के भागली.
तिथनं पाणी आलं
म्हणजे आता शंभर टक्के गरज आहे, मुबलक पाणी आहे, म्हणून मी काही सोड पाण्याने कुठलंही पाणी दिलेलं नाही.
सगळं ठिबक.
आजही तीस वर्षाची बाग असून त्या बागेला ड्रीप इरिगेशन आहे, म्हणजे ठिबक सिंचनच आहे. म्हणजे एका दिवसाला कुठल्या महिन्यात किती पाण्याची गरज आहे, चिक्कूला किती गरज आहे, नारळाला किती गरज आहे, आंब्याला किती गरज आहे, या सगळ्याचा अभ्यास करून तशा प्रकारचं इरिगेशन सिस्टम मी इथं बसवलेली आहे. आणि त्यामुळं पंप चालू केला तर आंब्याला समजा शंभर पाहिजे तर शंभर लिटर पाणी मिळतं, चिक्कूला दोनशे पाहिजे तर तेवढं मिळतं, नारळाला जेवढं पाहिजे तेवढं मिळतं. तशा प्रकारची ड्रिपरची संख्या ॲडजस्ट केलेली आहे आणि उत्तम असं पाण्याचं व्यवस्थापन केलेलं आहे. त्यामुळे काही आता सध्या तरी पाण्याची अडचण काही राहिलेली नाही आहे.
आंब्याची बाग तुम्ही किती साली लावली व किती झाडे लावली होती?
हा, आता आंब्याची बाग मी एकोणीसशे शहाण्णव साली लावली.
किती झाडे लावली?
त्यावेळेला बाग कसं आहे, त्यावेळेला जे नियोजन होतं, आज मी बरंच काही शिकलोय, बऱ्याचशा प्रगत बाबी आज आलेल्या आहेत.
हाय डेन्सिटी प्लांटेशन आलं आहे, म्हणजे सघन आंबा लागवड आलेली आहे. त्यावेळेला तसं नव्हतं. त्यावेळेला एका गुंठ्यात एक झाड असं सरकारी काय म्हणजे नियमच होता. त्यामुळे सरकारी नियमाच्या बाहेर मला काही जाता आलं नाही. मग एका एकरात चाळीस झाडं बसायची. तशी मी एका एकरात इथं चाळीस झाडं आंब्याची आणि चाळीस चिक्कूची लावली. आणि मग आंब्याच्या झाडांच्या मध्ये ना काही नारळाची झाडं लावली. अर्थात ही नारळाची झाडं लावत असताना आताही माझी बाग खूप सुंदर दिसते, परंतु अभ्यासांती असं दिसून येतं की जे काही माझा मला माझ्या बऱ्याच चुका झालेल्या आहेत. चुका अशा की बागेमध्ये अंतर्गत नारळाची झाडं आहेत. मित्र, नारळ हा उंच वाढतो आणि ते सगळ्या झाडावरती सावली देतो. आम कुठल्याही झाडाला भरपूर सूर्यप्रकाश मिळाला पाहिजे. तसा सूर्यप्रकाश अडवला जातो नारळाच्या झाडाने. नारळ वर्षभरात जेवढं उत्पादन आपणाला देतं आणि त्यापासून जे उत्पन्न मिळतं त्याचा विचार करता आंबा चिकू याचं नुकसान फार होतं असा माझा प्रात्यक्षिक अनुभव आलाय. तेव्हा तुम्हाला काही करायचं असेल बाग बीग तर ती अशी एक विशिष्ट फळझाडांची करावी. आंबा तर आंब्याचीच बाग असावी, चिकू तर चिकूचीच बाग असावी, नारळ तर नारळाचीच बाग असावी. मिक्स क्रॉप प्लांटेशन किंवा मिक्स हॉर्टिकल्चर नसायला पाहिजे असा माझा या तीस वर्षाच्या अनुभवानंतरचं माझं मत बनलेलं आहे. तेव्हा तुम्ही माझ्यासारखं काही चुका होऊ नयेत म्हणून मी तुम्हाला सावध करतो आहे.
आंब्याचा एक सीझन मध्ये साधारण किती आंबे गावतात?
तर आंब्याच्या एका सीझनचा विचार केला तर आता झाडांचं वय तीस वर्षाचं झालंय, एकोणतीस तीस. आता उंची एवढी वाढलेली आहे, नारळाबरोबर स्पर्धा चालू आहे, इतर झाडांची स्पर्धा चालू आहे, तेव्हा हवा तेव्हा सूर्यप्रकाश त्यांना मिळत नाही. परंतु चौथ्या पाचव्या वर्षी त्याचं वय होतं तेव्हाचा विचार केला, तेव्हापासून पंधरा वर्षापर्यंत तर अंदाजे एका झाडाला, एका आंब्याच्या झाडाला तीनशे ते चारशे तीनशे किलो आंबे मिळायचे. म्हणजे टोटल झाडांचा विचार केला तर तीन चौक बारा म्हणजे दहा दहा टनापर्यंत मला उत्पादन मिळालेलं आहे आणि ते भरगच्च आहे. विशिष्ट मर्यादेवर झाडाची उंची ठेवून सुरू सगळ्या झाडाला सगळ्या बाजूने सूर्यप्रकाश कसा मिळेल याची व्यवस्था जर शेतकऱ्यांनी केली तर त्याला आंब्यासारखे किंवा इतर काही फळझाडांसारखे पैसे इतर कशातही मिळणार नाहीत.
तुम्ही आंबे डायरेक्ट विकता का त्याचा रस करून विकता?
हा, आता हे पहा, इथं जेव्हा मी आंब्याची किंवा मग चिक्कूचा व्यवस्थापन करतो किंवा ते करतो तेव्हा इथं हा एक खांबी तंबू आहे. इथं आतापर्यंत कोणत्याही प्रकारचा मजूर वापरण्यात आलेला नाही. तुम्ही हसाल बरं का या गोष्टीला.
आता मजूर वापरण्यात आला नाही त्याचं कारण एक आहे बघा. स्वतः एक चांगला फॅब्रिकेटर आहे, नंतर चांगला गौंडी आहे, उत्तम कार्पेंटर आहे, इलेक्ट्रिशियन आहे, या सगळ्या. आणि माझ्याकडे हे सगळं माझा छंद जोपासण्यासाठी जवळजवळ तीन एक लाखाची सामुग्री आहे.
सामुग्री.
म्हणजे मी मला लक्षात आलं की मला इथं काही असं यांत्रिक करायचंय तर मी म्हणजे समजा शेतीमध्ये मशागत करण्यासाठी असेल किंवा मग अन्य काही करण्यासाठी असेल, मला सुचलेल्या बाबीचं इम्प्लिमेंटेशन म्हणजे त्याचं लगेचच वस्तूमध्ये रूपांतर करून मी अनेक प्रकारच्या झेले, अनेक प्रकारच्या सुविधा मी स्वतःच तयार केल्या, त्याचं डिझाईन केलं आणि त्या बनवलेल्या सुद्धा आहेत बघा. त्यामुळं एवढी यांत्रिकता असल्यामुळं समजा बागेत ट्रॉली आहेत, वेगवेगळ्या ट्रॉली आहेत बरं का, आणि मी स्वतः बनवलेल्या आहेत. त्यामुळं कोणाला तरी ते उचलू लागायला, ओझं आणायला मला कोणाची आजही गरज नाही आहे. माल बाहेर न्यायचंय, माझी शेती किंवा ही बाग आहे ती रस्त्याच्या कडेला आहे, त्यामुळे घरापासून एक पाच सहाशे किलोमीटर अंतरावरती तो रस्ता आहे, तिथपर्यंत नेण्यासाठी मी छोटासा एक मीटर रुंदीचा सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता केलाय बघा. आणि त्या रस्त्यावर चालेल अशी ट्रॉली बनवली, तीन फूट रुंदीची आणि तीन फूट अशी चौरस आकार. त्यामध्ये सहा आठ क्रेट ठेवून मी आरामात ती ट्रॉली ढकलत आजही आजही याचा अर्थ आता शहात्तर वय संपत असताना सुद्धा मी ती त्या ट्रॉलीमध्ये चिकू किंवा आंबा किंवा काय असतील ते काही शेतमाल ट्रॉलीमध्ये ढकलून सहजपणे रस्त्यापर्यंत नेतो आणि तिथून काही ट्रान्सपोर्ट न मग शहराच्या गावी पुण्याला असेल किंवा मुंबईला असेल किंवा सातारा असेल ते पाठवतो. अंतर्गत स्वच्छता कशी करतात, स्वच्छता हा माझा खरा आनंद आवडीचा विषय आहे. दुसरी गोष्ट अशी की ही स्वच्छता करायला मी अजूनही थकत नाही. आंब्याची आंब्याची नाही नारळाची जवळजवळ पन्नास ते साठ झाड आहेत. मग त्या झाडांच्या पानांची म्हणजे झावळ्यांची कुट्टी करणारं मशीन माझ्याकडे आहे. त्याची कुट्टी करून मग ती कुजवली जाते, त्याचं गांडूळखत केलं जातं आणि मग ते इथं शेतीला वापरलं जातं. तीस वर्षात कोणत्याही प्रकारचं रासायनिक खत किंवा विषारी औषध इथं वापरले नाही. जर आपण पेस्टिसाइड म्हणूया तर कुठलंही पेस्टिसाइड जर म्हणजे ही शेती आहे ती सेंद्रिय शेती आहे. किती वर्षापासून, जेव्हा कोणालाही माहीत नव्हतं सेंद्रिय शेती म्हणजे काय, तेव्हापासून इथं सेंद्रिय शेती चालू आहे. त्याचं कारण असं, मी थोडासा योगाभ्यास करणारा माणूस असल्यामुळे या पृथ्वी तलावरती कोणत्याही सजीवाला मारायचं नाही हा पगडा माझ्या मनावर बसलाय. मला माहीत नव्हतं की ते केलं पेस्टिसाइड नाही वापरले की त्याला ऑर्गॅनिक म्हणतात, हे मला माहीत नव्हतं त्यावेळेला. परंतु मला हे कोणालाच मारायचं नव्हतं. अगदी साप असतील, विंचू असतील किंवा अन्य काही असतील, कीटक असतील, या कोणाला आपण त्रास द्यायचा नाही. निसर्गानं त्याची निर्मिती काही हेतून केलेली आहे आणि मग निसर्गाचा तो शेत हेतू साध्य व्हावा, आपण निसर्गात कोणत्याही प्रकारची ढवळाढवळ करू नये, हा माझा जीवनाचा आजही उद्देश आहे. त्यामुळे इथं पेस्टिसाइड नाही बरं का मित्रांनो. दुसरी गोष्ट अशी की इथं केमिकल फर्टिलायझर वापरलेलं नाही आहे. त्याचं कारण असं की नैसर्गिक माती जी आहे त्यामध्ये आपण कोणती ढवळाढवळ करायची नाही. मातीचे मूलभूत गुणधर्म आहेत, त्यामध्ये काही बदल होता कामा नये. झालंच तर आपण माती समृद्ध करायची, तेही नैसर्गिक निविष्ठा वापरून. या सगळ्या गोष्टी मनामध्ये बाळगून इथं सतत काम केलं जातं आजपर्यंत. तुम्हाला सांगायला एक अभिमान वाटतो, आतापर्यंत जवळजवळ आठ वेळा वेगवेगळ्या टी व्ही चॅनलनी माझा गौरव केलाय. तर शूटिंग करून ते दाख दूरदर्शनला दाखवलंय.